टाइम झाला, 4-5 वाजले, पोरं येतील आता शाळेतून. झाडझुडीचा टाइम झाला, पण बसले मैत्रिणीकडे जाऊन तिकडंच. हो टाइम गेला होता, आज कळालं बी नाही. आता म्हणलं झाडून झुडून घ्यावं. अंगण बी असं उकरत ना, किती पाणी मारा किती काही करा त्याला काय चालूच राहतं ते सर. खडे उधळते नुसतं पोरं बी अशी इथूनच गाड्या इथूनच सायकली, दोन चार पोरं जमा करते त्याला आता येऊ दे घरी. काय आहे? सारे खडे खडे माती माती करून टाकली इथं. आता आले त्याला इथं खेळूनच नाही जाणार, तिकडे जा म्हणा खेळायला. सगळ्याच्या धूळ धूळ होऊन जाते. हेच का करणं मग घरात जातो आणि घरात बी असे डबे खराब होऊन जाते. कायच कारण काय नाही. आज फक्त त्यांना येऊ दे आता घरी, पोरं आले का मग सांगत त्यांना. ते शेजारचे पोरं बी आले का नाही इथं गड्डे कर तिथं गड्डे कर. ती एक येडा तुझी आता फोनवर बोलायला इकडे बसलं का सारखं गड्डे करत राहत. का म्हणत त्याला फुटभर गड्डे होत तर त्याला कळत नाही, इतका फोनवर बोलत. कायच लोक आहे बाई, या फोन जशी येडे झाले. आणि आता आता अजून कपडे काढायचे, बायाच्या जाती लय काम राहतं बाई. जर कुठं घडीवर गेला का सगळं काम लांबून जातं. अजून कपडे पडे काढायचे, सगळे तर कपडे काढायचे. मग कपडे वाळले नाही टाकले नाही आज, एवढं ऊन असून कपडे नाही वाळले. पोरांचे जॅकेट आणि ते म्हणलं धुवून काढा. काहीच अजून वल्ल गच. जाऊ दे आता काही नंतर टाकता येईल त्याला. जशी पाणी बिणी मारावं म्हणलं लय उधळ सकाना सकाना झाला नुसता. शेणा नाही जर शेणा शेणाचा सडा मारला असता, शेणानं कसं याला उधळत नाही. या सर उधळ इथं थोडं साफसूफ केलं तर माणसं राहिल्या आणि वाटत आहे. आपल्याला तर पटत नाही. आणि पोरं आज पोराला एवढंच येत नाही आता खेळायला. लय उधळून टाकलं जसं असं कोणी राहतं का नाही इथं. राहत बस त्यांनी आता चल आता जाते आता घरात, मस्त चहा बिहा करते एकटी पुरता चहा पिते मग पाहू.
चल. बकुळा वहिनी आहे का नाही घरी काय माहिती. बकुळा वहिनी, हो बकुळा वहिनी.
कोण?
जाना आहे जाना.
काय जाणार भाऊजी अचानक?
आज तर लयच भारी.
काय आता आजच पोर आले का मला?
मग रोजच्या पेक्षा जरा कुठं गावाला चालले का काय?
काही पाहिलं नाही काय? नाही हो, काय गावाला आता
नाही तर मी तुमच्याकडे यायचो आणि तुम्ही निघायचं.
नाही नाही, गावाला नाही, हेच आत्ताच आवरलं, चहा ठेवला होता.
हा का?
काय असं
काम होतं तुमच्याकडे.
नीटच इकडं वर कुठे चालले?
येऊ का काम मध्ये येतो ना.
नाही नाही, बाहेरच बोला भाऊजी तुम्ही, तुमचं मध्ये लय गुराळ चाललं गवर, बाहेरच बोला.
हो. नाही ना, तुमच्याकडे काम होत.
अहो, इथं बोला ना मग, काय काम येतं
अहो वहिनी, असं बाहेर नका ना.
म्हणजे बाहेर नका म्हणजे काय आले तुम्ही?
थांबव.
हो भाऊजी.
मध्ये बोलू ना मधी.
अहो मध्ये काय आले, एक तर कोण नाही घरी, पोरं नाही, कोण नाही.
घरी कोण नाही?
हा.
अरे मग तर लय भारी.
नाही, येतच बोला.
तुम्ही पाहायची होती मला.
काय काय म्हणले तुम्ही?
पाहायची होती मला. तुमची पाहायची मला.
तुम्हाला नीट बोलते येतं का?
का बरं?
कोण ऐकलं तर नाही ना? काय माणूस आहे तुमच्या घरी नाही का? काही बायको आई बहीण काय आहे का नाही तुम्हाला?
अहो मग तुम्ही आता नवऱ्याला दाखवते, मला काय अडचण दाखव.
आबा भाऊजी, तुम्ही उगा आमच्या शेजारी पाजारी म्हणून मी तुम्ही संग चांगलं बोल राहिले.
बरं ऐका ना, फक्त रात्रभर पाहू द्या मला. आजची रात्र.
रात्रभर
हा. चला चला घरात दाखवा ना बरं.
कमाल झाली बाई. हा भाऊजी, नाही हो भाऊजी, ऐका बरं तुम्ही, तुम्ही जा बरं.
ऐका ना.
नाही पहिले काय तू म्हणजे का रात्रभर पाहून दे, दिवसभर पाहून दे, माझ्या नवऱ्याला जर माहीत झालं तर काय म्हणून तो?
अहो ऐका ना.
हा मी शोभत का तुम्हाला?
कोण सांगत नाही कोणाला मी.
सांगत नाही म्हणजे काय?
हा.
अहो ते नाही हो भाऊजी, भाऊजी तुम्ही काय करायले?
चला, अच्छा.
अरे बाई, कसं दिसणार बाई हो? अरे भाऊजी तुम्ही अहो, तुम्ही काय बोल राहिले असं?
बस बसा बरं.
तुम्ही मला सोडा बरं पहिले.
खाली बसा ना.
काय काय मला ते सांग.
अहो वहिनी, खाली बसा ना.
अहो तुमचं काम काय? काय दाखव म्हणून राहिले तुम्ही? लांब असतो तुम्ही. हा
तुम्ही लयच घाबरता हो.
घाबरला म्हणजे घरी एक तर कोण नाही.
अहो बकुळा वहिनी, तुम
हे बा, मी पहिले सांगते, तुमच्या बायकोचं माझं जमत नाही. तिनं जर तुम्हाला माझ्या घरात पाहिलं ना तर इतकं वाईट नाही होणार बरं, मग लय वाईट होईल.
हळू बोला ना तुम्ही. वय
एक तर तुमच्या बायको त्या दिवशी तुम्ही माझ्या घरून गेले, तिने मला शिवाय दिल्या माहिती का? कुत्र्या मांजरांसारखी शिवाय देत ती.
का बा? आपण काय केलं शिवाय द्यायला?
अहो तुम्ही माझ्या घरातून निघले की तिला संशय येतो, तुम्ही परत माझ्याच घरी काय आले?
तुम्ही ऐका ना, माझं ऐका ना.
भाऊजी तुम्ही तिकडे बसा बरं.
ऐका ना, ऐका ना.
आपण दार लावेल नाही जर.
मी काय म्हणतो, फक्त आजची दिवस दाखवा तुमची.
काय? हा
हा.
काय बोल राहिले भाऊजी तुम्ही?
ऐका, तुमची लय भारी आहे.
काय येडे गेडे झाले का तुम्ही?
लय भारी आहे.
म्हणजे
लय भारी आहे.
अहो तुमच्या घरी बायको आहे, तुम्हाला आहे ना तुमच्या घरी सगळं.
अहो मी ऐकूनच मग मन राहायला गेलं, मी म्हणलं आज पाहूनच येतो तुम्ही.
डोक्यात आहे का तुम्ही काही?
मी तुम्ही दोघ नवरा बायको बोलत होता तेव्हा ऐकलं तुम्ही.
काय रस्त्यावर पडेल का तुम्हाला दाखवायला?
रात्री चाललो होतो 12 वाजता तुम्ही दोघांची कुजबूज ऐकली मी.
तरी माझ्या नवऱ्याला म्हणतात मी हळू बोलत जा, हळू बोलत जा, शेजाऱ्याला असंच लागत.
तो काय म्हणता, बकुळ लयच भारी आहे ग, लय मजा आली.
काय म्हणजे मजा आली?
हाव लय भारी आहे म्हणे.
तुम्ही काय बोलाल भाऊजी, कशी सोबत तुम्हाला बघ पण
याच्या आधी पाहिलीच नव्हती असं म्हणतात तो. बरं ना रव रव काय म्हणतात, लयच ना अशी नवी कोठे म्हणे, असा नवा कोर माल भेटलाच नाही म्हणे.
तुम्ही कधी ऐकलं?
माल बिल म्हणत होता तो.
नाही नाही, कधी ऐकलं तुम्ही?
2-3 दिवस झाले.
घ्या,
पण नेमके ना मी बायको दाखल तुमच्याकडे येईनच.
म्हणजे तुम्ही ते पाहायला आले का?
हम्म.
हं? तुम्ही नुसतं ऐकलं पाहायला आले?
म्हणजे आणि मग
पण काय काय काही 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 काहीच नाही, फक्त नुसतं ऐकलं बकुळीचं लय भारी.
तुम्ही दाखवलं तरच पाहिजे ना मी.
येडीगेड झाले का भाऊजी तुम्ही?
ऐका ना, लागलं तुम्ही मला आहे ना माझ्याकडून काही करून घ्या, पण मला आजची रात्र पाहून द्या तुमची.
भाऊजी तुम्ही ना डोक्यात नाही राहिले, तुमच्या गोळ्या संपेल दिसते मला.
दाखा ना, ऐका ऐका ना, दाखा ना, दाखा ना, चला ना, दाखा ना.
हो हात हात सोडा बरं तुम्हाला दाखवा. म्हणजे तुम्ही डोक्यात आहे का? तुम्ही काय ऐकलं?
काय?
तुम्ही जे मानावर मी बोलतो ते ऐकलं तुम्ही?
हम्म.
इथून जात असताना आमचं दार लावलं होतं का?
हा,
दार लावलं होतं ना?
लोटेल होतं ना.
अहो मग तुम्ही काय ऐकलं मी सांगत तुम्हाला.
काय
तुम्ही ना असे येड्या नकर जो असे जर कोणाचा काही ऐकून कोणाच्या घरात घुसाल तर मार खाशाल.
कस काय?
तुम्हाला माहिती का तुम्ही काय ऐकलं?
काय काय ऐकलं?
मानावर मला काय म्हणत होता?
काय लय भारी, लय नवी पोर.
बकुळे लय भारी, लय नवी कोरे, हा लय मस्त आहे.
पाहिल्यावर मनच भरलं म्हणतात तो.
आई काय माणसाची डोक्यात.
मी म्हणलं याची बायको आहे, हरवजच पाहतो मी, याचं कसं काय आज मन भरलं?
भाऊ तुमची काही चूक नाही, ते बोलण्यावर गेले तुम्ही.
मग
अहो आम्ही नवा टीव्ही आणला, ते मानावर म्हणत होता हे बाय नवा टीव्ही लावला इथं.
अरे लक्षच नाही गेलं मग.
भाई आणि तुम्ही काय म्हणता?
मग तुम्ही LED नावा घेतला नवी पोर आहे, मग त्याला त्याला म्हणतात लय भारी आहे.
नवी कोर आहे, मस्त आहे, लय भारी आहे बकुळे, लय भारी. पण ते बकुळे टीव्ही लय भारी हे म्हणायची सर, लय बकुळे लय भारी, बकुळे लय भारी. मानावर कसं आहे शॉर्टकट मध्ये बोलत तुम्हाला चांगलं माहिती.
अरे ते डबल मिनिंगच बोलत ते.
आणि मग आणि तुम्ही खुशाल मला हात धरून मध्ये आलं, म्हणजे तुमच्या डोक्यात काय चालू होतं?
वहिनी मला वाटलं तुम्ही दाखीसान मला.
काही नकोच रे देवा. हो तुम्ही काय भाऊजी येडेगिडे झाले का? एक तर आपले चांगले संबंध आहे, तुम्ही असं करू राहिले वागू राहिले. हम्म आधीच तुमच्या बायको डोक्यात माझ्याविषयी हे संशय, आणि त्याच्यात तुम्ही वर टाकू राहिले.
अरे देवा, अरे मी लय खुश झालतो ना, मी म्हणलं आज बकुळ वहिनीच पाहिजे मला.
अहो भाऊजी आम्ही नवा टीव्ही घेतला,
अरे देवा,
32 इंची टीव्ही आणला आम्ही, त्याच्यासाठी मानावर म्हणतो होता लय भारी लय भारी. आम्ही आमच्याकडे पहिला जुना टीव्ही होता.
ते तर दिसत राहिलं मला.
चल मी तुम्हाला दाखीत चालू करू.
अरे
काय नाही असं कुठं राहतं का?
नका नका, राहू दे राहू दे, नका ना, राहू दे.
अहो हे काय आता 32 इंची टीव्ही आहे.
अहो दिसच राहिलं ना आता वरून, हे काय ना अजून कवर सुद्धा नाही निघालं.
मग असं काही विचार करून घरात ना घुसा जाऊ.
नाही.
जा आता.
ते मला बरं झालं तुम्ही म्हणा नका बरं घरी पाहायला आलता म्हणून.
येते ना मी तुमच्या घरी थोड्या वेळानं.
नका नका.
काय नाका नाका काय नाही.
आला.
हा या, आता येऊ नका वापस. टीव्ही पाहायचं असेल तर या, नाही तर येऊ नका.
नवऱ्याला नका सांगू बरं का पाहायला आला तुम्ही.
मी येते तुमच्या घरी भांडण घेऊन.
नका हो, जाऊ द्या, गैरसमज झाला तुम्ही.
काय लोक आहे बाई, त्याशी मान मानावरच बोलणं नाही ऐकलं तर चला बाई माणूस कुशाल घरी. हे जना भाऊजीचं ध्यानच राहतं कोणती बाहेर कमी. त्याला टीव्हीचं माहितच नव्हतं, ते दुसऱ्याच येतो नाही होता काहीतरी. तर तिचं तरी काय चुकलं, मानावर असं आडमुठवाने बोलवतो काही बी. मग सांगायचं ना टीव्ही घातला नाही. आता तो काय करीन घरी जाऊन त्याच्या बायकोला म्हणा आपल्याला असंच टीव्ही घ्यायचं, घाला म्हणा पैसे. काय बाई मी किती घाबरले ना पण अरे असं काय म्हणून राहिलं.